फायनलचा या ठिकाणी एक फेरा पळून आला आणि त्या फेऱ्याचा निकाल पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य अशा बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील आजचा सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी कुमारी दुर्वा अक्षय शेठ मत्रे हिंद केसरी राणा रणवीर ग्रुप मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली दुर्वा अक्षय मत्रे, शंतनू सेठ गोरे, राणा रणवीर ग्रुप मुळशी, युवराज सेठ खिलारे बरे मुळशीकरांचा, त्याचबरोबर अभिषेक शेडगे यांच्या ठिकाणी घरचा साज पाहिला दुश्मन आणि बलमा त्याच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
बलकवडेवाडीकरांच्या आमदार केसरी मैदानातील सहा नंबरचे मानकरी. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी बजा फॅन्स क्लब पप्पू सेठ बलकवडे कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली गोरक्षक पंडितदादा मोडक वडकी, कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकी, पप्पू शेठ बलकवडे यांच्या ठिकाणी भारत केसरी किताबाचा बैजा पाला आणि त्याचा सिया समीर शेठ वाडकर दर्यावाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाहिला. सुंदर अशी गाडी भोळा शंकर आणि बैजाची आजच्या आमदार केसरी बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी.
बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव सावकार ग्रुप मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सावकार ग्रुप मुळशी, मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, आदिश शेठ साळुंके यांच्या ठिकाणी साम्राज्यपाल आणि त्यातला प्रियांक आनंद तारीकर, मीत शेठ वैभव पाटील, सर्वेश पाटील आणि विजय कबुले शिरवळकरांचं सप्तहिंद केसरी वादळ पाहिलं. वादळ आणि साम्राज्य आजच्या भव्य दिव्य अशा आमदार केसरी बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
आमदार केसरी बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न कुमारी त्रिसिका निखिल सेठ बोरकर गोरक्षक दर्शन वले संजय वले आणि धनुभाऊ काळे वडगाव मावळ ब्राह्मी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली निखिल शेडवरकर, दर्शन शेडवले, संजू वैले, धनुभाऊ काळे, फंट्या ग्रुप ब्राह्मणी यांच्या ठिकाणी चालू सीझनचा गुलालाचा बादशाह मल्हार पाला आणि त्याचा गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेलीकरांचा हरण्या पाला. हरण्या आणि मल्हार आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
बलकवडेवाडीकरांच्या आमदार केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न शिवन्या समीर भाऊ मारणे वैभव माजिरे मुगावडे मुळशी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली, बैल कुठनं कुठं पळाली आणि या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकून गेली. आमदार केसरी बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी पैलवान ग्रुप अंबवडे, पैलवान बाबुराव वाकरे जिकठाण, कृष्णा सचिन शेठ गोडांबे यांचा या ठिकाणी गवळ्या आणि त्याचबरोबर खडकवीर प्रसन्न बबल्या ग्रुप संभाजीनगरकरांचा बबल्या, घरचा असाच पाला गबल्या आणि बबल्याचा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी.
बलकवडेवाडीकरांच्या आमदार केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी स्वर्गीय रोहिदास मामा श्री शेडगे भुगाव, मंगेश भाऊ चोंदे भुगाव, रुद्रा पक्षा ग्रुप भुगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली रुद्रापक्षा ग्रुप भुगाव, रोहिदास मामा श्री भुगाव, मंगेशदादा चोंदे यांचा या ठिकाणी नाचा पाला आणि त्याला सरपंच कैलास शेटमारणे, मोहसिन शेठ पठाण यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला. पिस्तूल आणि नाचा आजच्या भव्य दिव्य अशा आमदार केसरी बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि भव्य आणि दिव्य असं आमदार केसरी बलकवडेवाडीकरांचं मैदानात संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबर आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचा मान पटकवला. आणि दोन्ही मालकांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे, कारण एका बैलाचा मालक एकाचं कौतुक करावं तर साधा भोळा शेतकरी आणि दुसरा त्यांची पोलीस खात्यातील कामगिरी पाहता आवर्जून त्यांचं नाव घेतलं जातं. अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला, समरजित प्रतीक इंगवले, कुमारी सोयरा विनोद अप्पा लिंबोरे पुणे पोलीस आणि शांताराम नाना गोळे नारायणपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला, समरजित प्रतीक इंगवले या नावावरती नशीब आजमावलं. एक नंबर आणि दोन नंबर ज्या गाडीने केल्या, सुंदर असं दोन्ही गाडींचं नियोजन केलं रुपेश भाऊ चोंदेनी आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी सोयरा विनोदप्पा लिंबोरे, शांताराम नाना गोळे नारायणपूर यांचा या ठिकाणी बाजी आणि त्याच्या जोडीला संपत नाना घाडगे, गणपत नाना घाडगे, सोमाडावर तडप यांचा लखन लखन आणि बाजी आजच्या आमदार केसरी मुळशीतील या ठिकाणी सीझनच्या दुसऱ्या मैदानातील बलकवडेवाडीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी.
सर्व विजेते.